नमस्कार, सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री तुळजाभवानी ठिबक सिंचन अँड हार्डवेअर, सातगाव डोंगरी. श्री तुळजाभवानी ठिबक सिंचन, सातगाव डोंगरी यांच्याकडून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे नामांकित कंपनीचे ठिबक सिंचन, sprinkler, P V C pipe तसेच ठिबक सिंचन करण्यासाठी ठिबक विषयी माहिती पूर्णपणे मोफत मिळेल. ठिबक सिंचन स्प्रिंकलर संच यांचे ऑनलाईन फॉर्म मोफत भरून मिळतील. आमचं ठिकाण सातगाव डोंगरी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तालुका पाचोरापासून वीस किलोमीटर अंतरावर, तसेच सोयगाव तालुक्यापासून बावीस किलोमीटर अंतरावरील, तसेच हार्डवेअरच्या वस्तू होलसेल भावात मिळतील. ठिबक सिंच या पूर्णपणे अनुदानाचा असेल. संपर्क श्री तुळजाभवानी ठिबक सिंचनचे संचालक गजानन लाधे पाटील. संपर्क नव्याण्णव साठ पंच्याहत्तर बत्तीस झिरो नऊ या क्रमांकावरील संपर्क साधून आजच आपले ठिबक सिंचन ऑनलाईन करून ठिबक संच घ्यावा आणि एक वेळेस आवश्यक आमच्या दुकानाला भेट द्यावी ही नम्र विनंती. पुनश्च एकदा आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.